आता मी दाखवणार आहे वाटणाचे वरण. हे मी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे. आता त्याच्यासाठी लागणारं वाटण आहे खोबरं, जरासा कांदा, जिरं आणि हळद. आता मी हे मिक्सरमधनं वाटून काढत आहे. याला थोडंसं खोबरं मी थोडंसंच घेतलं आहे. आता मी पाणी घालून हे मिक्सरमधनं वाटून काढत आहे. अशा प्रकारे वाटण करून घेतलं आहे. आता हे वाटण मी या डाळीमध्ये मिक्स करत आहे. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं वाटण. आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची. आता वरणासाठी मी एक भांडं ठेवलं आहे गॅसवर. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेत आहे. तेल आपलं तापलं आहे, त्याच्यात कढीपत्ता, हिंग. आता हे वरण आपण त्याच्यात घालत आहोत आणि मीठ घालून घेत आहोत चवीप्रमाणे. थोडी आपण कोथिंबीर घालून घेत आहोत. अशाप्रमाणे आपली वाटणाची वाटणाचं वरण तयार आहे. बघा, आता ह्याला आपण व्यवस्थित उकळी काढून घेऊया. आपलं वाटणाचं वरण तयार आहे.
अशा प्रकारे आपली वाटणाची डाळ तयार तयार आहे. मस्त ही तुम्ही डाळ भात आणि लोणचं सोबत खाऊ शकता किंवा नुसती डाळ, ही वाटणाची डाळ अगदी वेगळीच छानच लागते. करून बघा ही तुम्ही आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.
आता बनवत आहे मुळ्याची भाजी. तर मुळा मी व्यवस्थित धुवून घेतला आहे. आता तो मी विळीवर कापून घेते. कापायचा कसा तो तुम्हाला दाखवते.
हे आपले खालचे भाग मुळे काढून घ्यायचे आणि अशा रीतीने हे आपण बारीक चिरून घ्यायचे मुळा. अशा रीतीने हा व्यवस्थित आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि मुळे तुम्हाला ना हवे तसे म्हणजे तुम्ही विळीवर कट करून पण घेऊ शकता कापून, नाहीतर आपल्या किसणीवर आहे ना मुळे किसून पण घेऊ शकता भाजीसाठी. तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. तर पण मी किसून घेणार आहे. मी आता एक पाल्या पाला आहे ना हा मुळ्याचा पानं तीच कापून घेते आहे आणि ते मुळे मी किसून घेणार आहे किसणीवर. आता मी तुम्हाला मुळ्याची भाजी दाखवत आहे. मी मुळ्याची पानं अशी चिरून घेतलेली आहे. आता मी एका भांड्यात ती काढून घेते. ते अशी हे काढून घेऊन मी ह्याचे मुळे असे वेगळे काढलेले आहेत, कारण मी असे मुळे चिरून नाही टाकत आहे. मी असे किसणीवर किसून भाजीमध्ये घालणार आहे. अशा प्रकारे मुळा मी किसून घेत आहे. असा मी मुळा किसून घेतलेला आहे. आता ह्याच्यात मी थोडं मीठ घालून आता हा सगळा एकत्र चुरून घेते. भाजी आपली पूर्ण अशा प्रमाणे मीठ टाकून चुरून घ्यायची. एकत्र असं सगळं मिश्रण हे भाजीचं आपण व्यवस्थित चुरून घ्यायचं. मिठामुळे ह्या पाणी सुटणार, मग आपल्याला ते पाणी काढून भाजी फोडणीला घालायची, पिळून भाजी त्या फोडणीला घालायची. आता मी एक गॅसवर भांडे ठेवले. आता त्याच्यात थोडंसं भाजीपुरतं, पाल्याची भाजी आहे म्हणजे ती थोडंसं आपल्याला तेल हवे, जास्ती नको. तेल तापलंय, त्याच्यात कांदा घालून घेऊया. एक छोटा कांदा घेतलाय आणि मीठ टाकून घेऊ. तो परतवूया कांदा भाजी आपण. ही चुरून घेतलेली मुळ्याची भाजी आता मीठ घालून चुरून घेतली आहे. आता त्याचं आपण असं पाणी काढून त्या भाजी कांद्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळा पाणी काढून त्याच्यात टाकून घेऊया. आता ही भाजी आपण ढवळून घेऊया. व्यवस्थितरित्या आपल्याला ही ढवळून घ्यायची आहे. तर ह्याच्यात आपण मगाशी सोलताना मीठ टाकलेलं तुऱ्याला आपण, आता ह्याच्यात थोडंसंच मीठ थोडं परत आपण घालून घेऊया. आता ही भाजी आपण थोडा वेळ झाकण ठेवून देऊ. झाकण घेतली, आपली भाजी मुळ्याची भाजी तयार आहे. आता ह्याच्यावर थोडंसं खोबरं किसून घेऊया. पालेभाजीला खोबरं असलं की छान वाटते आणि मुळ्याची भाजी ना खायला छान लागते. ही वरण भात मुळ्याची भाजी असं कॉम्बिनेशन छान वाटते खायला. आपली भाजी तयार आहे.
प्रकारे आपली मुळ्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. ही तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते त्यासोबत. आम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. असं हे आपलं जेवणाचं पूर्ण ताट तयार आहे. ही वाटणाची डाळ आहे, हे मुळे आहेत मुळ्याच्या भाजीचे, ही मुळ्याची भाजी आहे आणि भात. हे कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय करून बघा, खूपच छान लागतं, खूपच मस्त. म्हणजे वाटणाच्या डाळीसोबत ही भाजी छान, खरंच छान लागते. तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you.